सर्वांना नमस्कार. आणि एक विनंती आहे की तब्येत ठीक नाही आणि खोकला मधून मधून येतोय आणि जर सतत मी आवाज किंवा रेकॉर्डिंग बंद करून चालू केलं ना तर शेवटी शेवटी मला व्हॉइस देण्याची लिमिट संपते सारखं कट केल्यामुळे. त्यामुळे मी वाचता वाचता मधून खोकेन पण कट करणार नाही, कृपया तेवढं समजून घ्या. <clears throat> राणी चुणचुणीत होती, उंचीने कमी होती, पण नाकीडोळी तरतरीत होती आणि गोरी टपोऱ्या डोळ्यांची आणि गोबऱ्या गोबऱ्या गालाची. केसही सरळ होते, दाट आणि रेशमी. तिची वेणी खूप जाड यायची. सतत तिच्या वेणीचा शेपटा हेलकावे खायचा तिच्या पाठीवर. आणि स्वभावाने एकदम रॉयल होती, अगदी तडकीफड, जशास तसं, चांगल्याशी चांगलं आणि वाईट अशी वाईट असा तिचा स्वभाव. आणि तिची आई म्हणे, राणी अगं मावशीने एक स्थळ आणलं आहे, मुलगा सूर्यवंशींच्या साखर कारखान्यात कामाला आहे, सत्तावीस हजार पगार आहे, तो उद्या बघायला येणार आहे. आणि राणी म्हणाली, आई मुलं सूर्यवंशींच्या पतपेढीत कामाला, दूध डेअरीत कामाला, कारखान्यात कामाला, अशी स्थळं का येतात ग सारखी? दुसरी कामं नाहीत का भेटत त्यांना? तिची आई म्हणाली, अगं इथं अख्ख्या तालुक्याभर नव्हे जिल्हाभर सूर्यवंशींचं तर साम्राज्य आहे. लय मोठी आसामी बघ आणि तितकाच देव माणूस पण आहे. आणि अगं मागच्या दहा बारा दिवसात त्यांच्या मोठ्या मुलाचं लग्न झालं, काही थाटमाट होता, मंत्र्या संत्र्यापासून सगळी झाडून आलती बघ लग्नाला. अगं बावीस एकरात मंडप टाकला होता. आणि राणी म्हणाली, माहीत आहे मला, त्यांचा मोठेपणा ऐकून आपल्याला काय मिळणार आहे? आई म्हणाली, त्यांचा मोठेपणा नाही सांगत, पण इथल्या सगळ्या तरण्या पोरांना त्यांनी हाताला काम दिलं बघ. अगं किती आणि काय काय रोजगार करून ठेवला लोकांसाठी माहीत आहे का? आणि सगळ्यांच्या हाताला काम मिळालं. त्यामुळे जे पण स्थळ येईल ना तुला, कुठे ना कुठे सूर्यवंशीच्यात कामाला असेल असं म्हणायचं होतं मला. सूर्यवंशींच्या उद्योगांशिवाय इथं दुसरं काहीच नाही. ते उद्योग सम्राट आहेत आणि शिक्षण सम्राटसुद्धा आहेत. आणि राणी म्हणाली, हो हो, आता मला ना बी कॉमला ॲडमिशन घ्यायचं आहे आई, मी त्यांच्याच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेते, कारण इथं दुसरं कॉलेज कुठे आहे तेव्हा. आणि आई म्हणाली, कॉलेज बिलेज काही नाही बघ, ते विसरून जा. आता मावशीनं स्थळ पाठवले ते बघायचं. आजच आजचं तर गेलं थळ, जाऊ दे. त्या पोराची आई जरा लालची वाटली मला. राणी आता नाराज झाली, कारण आई तर पाहुण्यांवर पाहुणे आणत होती, पण आईच्या विरोधात सुद्धा जाऊ शकत नव्हती. आणि आता काय करू म्हणजे हे स्थळ परत जाईल असा तिने विचार केला. आणि दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे पाहुणे बघायला आले आणि राणी तीच साडी घालून घालून आली. आणि आलेल्या मुलाला बघितलं तर ते खूप पाप्याचं पितर असल्यासारखं रोडगं होतं, अजिबात अंगावर मांस नव्हतं आणि उगीचच उंचच्या उंच होता. राणी त्याच्या छातीला लागत होती आणि कुठेच हा जोडा मेळ खात नव्हता. तरीही राणीची आई लग्नाला तयार झाली. म्हणून मुलाकडून तर काही अडचणच नव्हती आणि स्थळ पसंत आहे असं ते म्हणाले. मग आता मुलगा मुलगी दोघांनी एकमेकांना काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा म्हणून आतमध्ये पाठवलं. आणि राणीनं त्या मुलाला सांगितलं की तुम्ही खूप चांगले आहात, पण मला वाटतं मी तुमच्या लायकीची नाही. माझं ना एका मुलावर प्रेम आहे आणि मला लग्न नाही करायचं. तुम्ही मला नकार द्या. माझा जो प्रियकर आहे ना तो लहान आहे, वीस वर्षाचा. त्याला पुढच्या वर्षी एकवीस वर्षे होतील, तेव्हा आम्ही लग्न करणार आहोत. प्लीज बाहेर तुम्ही मी तुम्हाला पसंत नाही असं सांगा. माझ्या आईला याबद्दल काहीच माहीत नाही. आणि झालं, तो मुलगा बाहेर आला आणि म्हणाला मला हे स्थळ पसंत नाही आणि निघून गेले. तिथूनही नकार आला आणि राणी खुश झाली आणि मनातल्या मनात खूप हसत होती. आणि आजचेही कांदे पोहे वाया गेले असं आईला वाटलं. पण तिची आई थकत नव्हती. तिने पुन्हा इकडे तिकडे फोन फिरवले आणि स्थळं असतील तर सुचवा असं सांगितलं. आणि राणी म्हणाली, आई जरा थांब की, एक स्थळ गेलं की लगेच दुसरं घेऊन येतेस. अगं गॅसवरचं चहाचं पातेलं खाली उतरवायचं नाही का? काही गरज आहे का इतकी घाई करायची? मी तुला इतकी जड झाले का गं? आणि आई म्हणाली, तुला नाही कळायचं माझ्या जीवाचा घोर. तरुण मुलगी घरात ठेवणं म्हणजे लय मोठा धोका असतो. त्यात घरात गडी माणूस नाही. तुझे वडील असते तर ती गोष्ट वेगळी होती, त्यांनी सगळी खटपट केली असती. ते काही नाही, तुझं लग्न यंदा होणारच. आणि अगं आपल्याकडे माल आहे म्हटल्यावर लोक येणारच बघायला. आणि राणी म्हणाली, आई मी माल आहे का? म्हणजे एखादी वस्तू आहे का? कुणीही यावं आणि बघून जावं, त्याचा भाव करावा, परवडली तर घ्यावं नाही तर सोडून द्यावं. आणि आई म्हणाली, हो हे असंच असतं आणि तू गप्प बस असं म्हणून तिनं राणीला गप्प केलं. आणि पुढच्या आठवड्यात तिनं आणखीन स्थळं सांगून आलं. आणि राणीला तर आईच्या इच्छाशक्तीची दाद द्यावीशी वाटली. तिनं तर चंगच बांधला होता राणीच्या हाताला मेहंदी लावण्याचा यंदा आणि राणीला लग्न करून पाठवण्याचा. मग त्या दिवशी सुद्धा तो मुलगा बघायला आला आणि राणी हळूच तिच्या मैत्रिणीच्या कानात म्हणाली, बघ मी एक हजार एक टक्के गॅरंटी देऊन सांगते की हा सुद्धा कुठे ना कुठे सूर्यवंशींच्यात नोकरीला असणार. आणि झालं, मुलाची आई म्हणाली, आमचा प्रदीप सूर्यवंशींच्या मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट कंपनीमध्ये कॅशियर आहे. आणि राणीनं गरागरा डोळे फिरवले आणि तिच्या मैत्रिणीकडे बघितलं आणि तिची मैत्रीण हसली आणि अशीच सहजच म्हणाली, बहुतेक तुझ्या नशिबात सूर्यवंशी सोबतच नातं जोडणं लिहिलं आहे. आणि राणी म्हणाली, सूर्यवंशी नाही ग बाई, सूर्यवंशींच्यात काम करणाऱ्या नोकरांसोबत. सूर्यवंशी म्हणजे सूर्य कोणाच्या हाताला येतील का? कुठे तर सूर्य आणि कुठे आपण काजव्यासारखे. मग इतक्यात आई म्हणाली, कांदे पोहे घ्या ना आणि मुलीला काही विचारायचं असेल तर विचारा. आणि आता मुलगा थोडा लाजाळूच होता, राणीसारखाच कमी उंचीचा होता. आणि राणी आईला हळूच म्हणाली, आई मुलाची उंची कमी आहे, मला नाही पसंत. आणि आई म्हणाली, गप्प बस, तुझी तर कुठे जास्त उंची आहे, जोडीला जोड लागला म्हणजे बस. आणि काही विचारायचं असेल तर आत्ताच विचार, पुन्हा मला कटकट नको. <coughs> मग राणी आणि तो मुलगा पुन्हा आतल्या खोलीत बोलायला गेले आणि तो म्हणाला, मला तुम्ही पसंत आहात, आपला जोडा मॅच होतोय. आणि राणी म्हणाली, तुम्ही खरंच चांगले आहात, पण असं म्हणून गप्प बसली. आता तो मुलगा म्हणाला, पण काय, तुमची काही अडचण आहे का? हे पहा, आम्हाला हुंडा नको, मी हुंडाच्या विरोधातला माणूस आहे, मी तुम्हाला शिकायला सुद्धा मदत करेन. <clears throat> मग आणखीन काय अडचण आहे तुमची? हे पहा, मी तुमच्या प्रत्येक अडचणीला समजून घेतो, पण तुम्ही मला पसंत आहात. आणि राणी म्हणाली, मी दोन महिन्यांची गरोदर आहे, मग तुम्ही मला स्वीकाराल का? तुम्ही खूप चांगले आहात, मी आत्ता म्हटलं तरी लग्नाला तयार आहे, कुणाला काहीच कळणार नाही, हे मूल तुमचं आहे असं वाटेल सगळ्याला. आणि त्या मुलाला आता घाम फुटला आणि तो म्हणाला, नाही नाही, असं कसं मी दुसऱ्याचं मूल कसं स्वीकारू? ती म्हणाली, अहो असं कसं, तुम्ही तर किती चांगले आहात, तुम्ही मला प्रत्येक परिस्थितीत स्वीकारणार आहात ना, आत्ताच तुम्ही म्हणाला की नाही. <clears throat> आणि तो मुलगा पटकन बाहेर आला आणि त्याच्या आईला म्हणाला, मम्मी चल पटकन, मला कामं आहेत. त्याची मम्मी म्हणाली, अरे काय झालं? आणि तो हसून म्हणा तो म्हणाला, तू चल, मला खरंच काम आहेत. आणि ते पाहुणेसुद्धा पळून गेले आणि राणी पुन्हा मनातल्या मनात हसायला लागली. आणि तिच्या आईला काही कळेच ना की नक्की भानगड काय झाली. आणि आई राणीला म्हणाली, काय झालं गं, तू काही म्हणालीस का काय? आणि राणी म्हणाली, आई मी कशाला काय बोलू, बहुतेक त्याला मी पसंत नसेल. आई जाऊ दे, येतीलच की दुसरी स्थळं, असं म्हणून राणी हसली. आणि आजचे सुद्धा कांदे पोहे वायाला गेले. पण राणीची आई गप्प नाही बसली, तिनं पुन्हा तिच्या बहिणीला भावांना फोन केला आणि आणखीन स्थळं पाठवा असं म्हणाली. आणि आता इकडे सूर्यवंशींच्या घरी रोहितला दिलेली आठ दिवसांची मुदत संपली होती. सपनाला त्याला विचारायचं होतं की तुझा निर्णय काय आहे, पण तो सापडतच नव्हता. सतत तिला टाळत होता. आणि इकडे राहुलसुद्धा तिची वाट बघत होता, पण ती बोलण्याची काही चिन्ह दिसत नव्हती. रोहित तिला त्याचा निर्णय सांगत नव्हता, म्हणून तीसुद्धा राहुलला त्याचा निर्णय सांगत नव्हती. आणि हे प्रेमाचं त्रिकूट असंच राहिलं होतं. रोहितला भीती वाटत होती की मी जर तिला नाही म्हणून सरळ सरळ सांगितलं तरी लगेच दादालासुद्धा आमच्याविषयी सांगेल की काय, आणि मग घरामध्ये जो काही भडका उडेल तो खूपच भयानक असेल, म्हणून तो तिला टाळतच होता. आणि आज सपना खूप वैतागली, ती खूप पिसाळली. तिनं सरळ रोहितसाठी नाव न टाकता चिठ्ठी लिहिली आणि संध्याकाळी सगळे जेवण करत बसले होते. आणि मलाही भूक लागली म्हणून हल्ली सपना लवकर जेवायला बसायची सगळ्या पुरुषांसोबतच. म्हणजे राहुलच्या प्लेटमध्ये, उष्ट्या प्लेटमध्ये जेवण्याचा प्रश्नच येत नाही. आणि तिनं ही पळवाट शोधली होती त्याच्या प्लेटमध्ये खाण्यापासून रोखण्यासाठी स्वतःला. रोहितसुद्धा जेवण केलं की त्याची प्लेट धुवायचा आणि तोही तिला चान्स देत नव्हता. आणि राहुलच्या शेजारी सपना जेवायला बसली होती आणि तिच्या हातामध्ये पदराच्या आड तिनं चिठ्ठी घेतली होती.
आणि ती रोहितला कशी द्यावी याची ती संधी शोधत होती, कारण हल्ली तो भेटत नव्हता आणि त्याच्या रूमला सुद्धा तो कुलूप लावूनच जायचा. सपनाला त्याच्या खोलीत शिरायची सुद्धा परमिशन नव्हती आणि रोहित खूपच प्रिकॉशन घ्यायचा हल्ली सपनाला टाळण्यासाठी. राहुल आणि मल्हारराव नवीन बिझनेसच्या गोष्टी करत होते. आणखीन काही पेट्रोल पंप सुरू करण्याविषयी त्यांच्या चर्चा सुरू होत्या आणि त्यामध्ये रोहितला काडी मात्र इंटरेस्ट नव्हता, म्हणून तो एक पुस्तक घेऊन उद्याच्या लेक्चरची तयारी करत करत खात होता. जानकी म्हणाली, रोहित अरे खाताना तरी वाचू नये, व्यवस्थित खा ना. आणि तो म्हणाला, आई मी हे सगळं ऐकायला नको म्हणून वाचतोय, मला ना अजिबात या चर्चांमध्ये रस नाही. आणि मल्हारराव म्हणाले, रस नाही की घाबरतोस हे सगळं सांभाळायला? तुझी कुवत नाही का? जानकी, मी जन्माला वाघ घातलाय की शेळी हेच मला कळत नाही. रोहितनं त्याच्याकडे चिडून बघितलं आणि मल्हाररावांनी राहुलसोबत चर्चा सुरूच ठेवली. मग सगळे जेवण करून उठले. रोहित त्याची प्लेट धुवायला गेला, पुस्तक तिथेच ठेवलं आणि सपना पटकन उठली आणि त्याच्या पुस्तकाच्या शेवटच्या पानामध्ये ती चिठ्ठी ठेवली. रोहित बाहेर आला, त्यानं पुस्तक उचललं. राहुल आणि मल्हारराव मोकळ्या हवेत गेले शतपावली करायला. सोबतच त्यांच्या गप्पा सुरूच होत्या. इतक्यात राहुलचा रूममध्ये फोन वाजला आणि राहुल फोन घ्यायला जाणार इतक्यात रोहित म्हणाला, दादा थांब, मी घेऊन येतो तुझा फोन, तुमचं चालू द्या. आणि रोहित तिथे जात जात पुस्तक हवेत भिरकावत हातात घेत होता आणि झेलत होता आणि ते करता करता पुस्तक खाली पडलं, ते सुद्धा उघडून. राहुलनं मोबाईल बघितला आणि दुसऱ्या हातात पुस्तकाकडे न बघता पुस्तक उचललं. ती चिठ्ठी तिथंच पडली आणि रोहितनं ती चिठ्ठी वाचली. त्याच्यावर नाव नव्हतं, पण ती चिठ्ठी त्याच्यासाठीच होती हे त्याला कळलं आणि त्याला खूप राग आला सपनाचा. आता त्यानंही एक आयडिया केली. ती चिठ्ठी व्यवस्थित राहुलसाठी तिथंच ठेवली, त्याला दिसेल अशी. पळतच फोन घेऊन बाहेर आला आणि म्हणाला, दादा दादा मंत्र्यांचा फोन आहे, पटकन घे. आणि मल्हारराव म्हणाले, राहुल सावकाश घे, मंत्री असले तरी मित्र आहेत आपले. आणि मग राहुलने फोन घेतला आणि म्हणाला, नमस्ते काका. आणि आता त्या दोघांच्याच गप्पा सुरू झाल्या आणि रोहित आतमध्ये निघून गेला. पाच सात मिनिटे बोलून फोन ठेवला राहुलनं. आणि आता राहुलला दोन तीन दिवसांसाठी मंत्रालयामध्ये मुंबईला जावं लागणार होतं, नवीन बिझनेसच्या आणि उद्योगाच्या फायली मंजूर करण्यासाठी. आणि मग मल्हारराव म्हणाले, ठीक आहे, मग तू जा आणि आता आराम कर, सकाळी लवकर उठावं लागेल ना. आणि राहुल म्हणाला, ठीक आहे. असं म्हणून तो रूममध्ये गेला. सपना आता रूममध्ये नव्हतीच, कारण ती टेरेसवर गेली होती आणि तिनं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं की आठ दिवस संपून गेले आहेत आणि मला आता सगळं सॉर्ट आउट करायचं आहे.
मला टेरेसवर भेटायला ये आणि तुझा निर्णय मला एक घट्ट मिठी मारून सांग आणि मग मला समजेल की तू माझा आहे. मी वाट बघते टेरेसवर, असं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं तिनं. आणि आता झोपता झोपता राहुल राहुलनं बेडकडे बघितलं आणि ही कुठे गेली असं त्याला वाटलं. पण नंतर त्याचं लक्ष त्या चिठ्ठीवर गेलं आणि हे काय आहे म्हणून त्यानं उघडून बघितलं. कोणाचं नाव नव्हतं त्यावर आणि ते सगळं वाचलं आणि राहुल थोडा संभ्रमातच पडला आणि हे अक्षर नक्की कोणाचं आहे हे त्यालाही कळेना. आणि सपनानं लिहिलं होत असेल का माझ्यासाठी, मला सरप्राईज देण्यासाठी असंही त्याला वाटलं. मी इथे नाही याचा अर्थ नक्कीच टेरेसवर ती आहे, पण हे अक्षर तिचं आहे का हे चेक करण्यासाठी तो किचनमध्ये गेला. कारण फ्रीजवर अनेक चिट लिहून ठेवलेल्या असायच्या. सपनाने इथे आल्यापासून त्या लिहिण्याची सवय लावली होती लक्षात राहण्यासाठी. आणि इथे अक्षर बघून त्याला खात्री झाली की सपनानं हे चिठ्ठी लिहिली आहे आणि त्याच्यासाठीच लिहिली आहे. आणि राहुल प्रचंड खुश झाला. आणि आता बहुतेक मुंबईला जाण्याच्या आधीच त्याचं आणि तिचं मिलन होईल असं त्याला वाटलं. आणि त्या प्रशस्त अशा आलिशान तीन मजली घराच्या पायऱ्या चढून राहुल हळूहळू टेरेसवर निघाला. आणि तो टेरेसवर गेला, त्यानं दरवाजा लावला. जसा दरवाजा लावला तसा सपनाने हळूच मान तिरकी केली आणि तिच्या हृदयाची धडधड वाढायला लागली. त्याची आकृती तिला दिसली. खरंच तो इतक्या लवकर वर येईल असं तिला वाटलं नव्हतं. त्यानं तिची अट मान्य केली की नाही हेही तिला माहीत नाही, पण तो त्याच्या भावासाठी काहीही करू शकतो हेही तिला माहीत होतं. त्याला त्याच्या भावाचं सुख हवं असेल तर त्यानं मला पहिल्यांदा खुश केलं पाहिजे. पहिलं मिलन रोहितसोबत आणि मग राहुलसोबत संसार असं तिनंही ठरवलं होतं. उंच अशा टेरेसवर मंद मंद थंड हवा सुटली होती. अगदी आल्हाददायक वातावरण होतं. आकाशामध्ये चांदण्यासुद्धा लुकलुकत होत्या आणि दोन प्रेमी जीवांना एकत्र येण्यास ते वातावरण खूप उत्तेजक होतं. आणि आता राहुल तिच्या अगदीच जवळ आला, पाठीमागे, अगदी पाठीमागे येऊन उभा राहिला. सपनाला त्याची चाहूल लागली आणि तो त्याचा निर्णय तिला मिठी मारून सांगेल का याची ती वाट बघत होती. आणि राहुलनं सुद्धा न राहून तिच्या पदराखालून पोटावर हात ठेवला आणि त्याच्या थंड हाताच्या स्पर्शानं ती अंगभर शहारली. राहुलनं आता पाठीमागून तिला घट्ट मिठी मारली आणि तिच्या खांद्यावर हनुवटी ठेवली. तसं सपनानं आता तिचे डोळे झाकून घेतले आणि त्याची मिठी फील करत राहिली. आणि ती काही बोलतच नाही, शांत आहे याचाच अर्थ तिनेच मला चिठ्ठी पाठवून इथे बोलावलं असं राहुलला सुद्धा वाटलं. आणि त्यानं तिच्या मानेवर हलकासा किस केला. तसं ती पुन्हा खूप खूप शहारली. तिच्या हृदयाचे धडधड वाढली आणि ओठ कोरडे पडले. आणि काही वेळानं राहुल हळूच म्हणाला, सपना, हे कसलं सरप्राईज म्हणायचं? आणि त्याचा आवाज ऐकला तसं सपनाच्या काळजात धस्स झालं आणि आत्तापर्यंत जो तिचा रोमॅन्टिक मूड होता तो सगळा नाहीसा झाला. तिचा चेहरा पांढरा फटक पडला आणि तिने त्याच्या हाताकडे थोडंसं बघितलं.
तर त्याच त्या अंगठ्या होत्या त्याच्या हातात कासवाच्या. आणि हा राहुल आहे हे तिला कळलं आणि आता काय करावं हे तिला कळेना. मी इथे त्याची वाट बघत आहे असं त्याला वाटतंय आणि मी जर आता त्याला नाही म्हणाले तर तो मला म्हणेल की मग इथं कुणाची वाट बघतेस? ती चिठ्ठी त्याच्यासाठी नव्हती तर कोणासाठी होती? मग मी काय उत्तर देऊ? आणि हा रोहित कुठे गेला? त्यानं मला पुरतं फसवलं असं म्हणून तिच्या डोळ्यात अश्रू आले. राहुलने तिला स्वतःकडे वळवलं आणि म्हणाला, मी काय म्हणतोय सपना, तू मला इथे का बोलवलंस? तुला आपल्या दोघांचा विरह संपवायचा आहे का? सपना, मी दोन तीन दिवसांसाठी मुंबईला निघालोय आणि जाण्याआधी मला तू हवी आहेस असं म्हणून त्यानं पुन्हा तिच्या गालावर किस केला. सपनाचे ओठ आता कोरडे पडले होते, शहारून प्रणयानं उत्तेजित होऊन नाही तर घाबरून. आणि राहुल तर आता तिचा पिच्छा सोडतच नव्हता. आणि खाली रूममध्ये मात्र रोहित म्हणत होता की आता काय करशील, खूप शहाणपणा करतेस का चिठ्ठ्या लिहून? आता तुला माझ्या दादाला स्वीकारावं लागेलच. आणि आता सपनानं थोडा विचार केला, आता तो उद्या मुंबईला जाणार आहेच तर आत्ताची वेळ कशी तरी टाळूया त्याला. मग ती थोडीशी गालात हसली, तिने घसा साफ केला आणि हळूच राहुलचा हात हातात घेतला आणि म्हणाली, राहुल खरंच मला माफ करा, मी तुम्हाला इतका वेळ वाट बघायला लावली. आणि खरं तर मी तुम्हाला हेच सांगायला इथे बोलवलं की मी आणि तुम्ही आपण दोघे एक असं बोलून ती अडखळायची आणि राहुलला समजत होतं की आता ती होकार देते. त्यानं आता तिच्या ओठांवर बोट ठेवलं आणि म्हणाला, सपना मला कळतंय तुला काय बोलायचं आहे, तू काहीच बोलू नको, मी सगळं समजून घेतलं असं म्हणून त्यानं तिचे गाल हातात पकडले आणि त्याला तिला किस करायला जाणार इतक्यात सपनानं पूर्ण अंग जमिनीवर फेकून दिलं आणि चक्कर आल्याचं नाटक करून त्याच्या मिठीत कोसळली. आणि राहुल खूप घाबरला. सपना सपना म्हणून तो मोठ्यानं हाक मारायला लागला. त्याचा आवाज खालीपर्यंत आला. सगळेच वर पळाले आणि जानकी म्हणाली, रोहित पाणी आण. राहुल, हिला काय झालं? रोहित पाणी आणायला जातच नव्हता आणि नौटंकी बाज म्हणून हाताची घडी घालून तिच्याकडे रागात बघत होता. राहुलनं मात्र खूप काळजीनं तिला उचलून घेतली आणि बेडवर आणून ठेवली. खाली आल्यानंतर जानकीनं तिला पाणी दिलं. सपना आता हळूहळू शुद्धीवर येत होती, म्हणजेच ती नाटक करत होती शुद्धीवर येण्याचं, कारण तिला चक्कर आलीच नव्हती. आणि राहुल खूप काळजीनं म्हणाला, सपना काय झालं तुला? मी डॉक्टरांना कॉल करतो. सपनाने त्याचा हात पकडला आणि म्हणाली, नको राहुल, मी ठीक आहे, फक्त तुम्ही माझ्याजवळ थांबा. राहुलनं आता तिला खूप प्रेमानं जवळ घेतली. तिने त्याच्या छातीवर डोकं टेकवलं आणि रागात रोहितकडे बघत होती. आणि आता हे काय तिचं नवीन नाटक आहे असं म्हणून रोहितसुद्धा हाताची घडी घालून तिच्याकडे रोखून बघत होता. आणि राहुल म्हणाला, मला नेमकं उद्या मुंबईला जावं लागेल दोन तीन दिवसांसाठी. आई तुम्ही सपनाची काळजी घ्याल ना? रोहित, मी पहाटे पहाटे निघालोय, वहिनीची काळजी घे.
आणि रोहितने ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि निघून गेला. आणि सपना मनात हसून म्हणाली, आता या दोन तीन दिवसातच मी त्याच्याकडून सगळं करून घेणार. Thank you so much Rahul, मुंबईला जाण्यासाठी. आणि दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटे राहुल उठला आणि आता त्याला हॅप्पी जर्नी म्हणण्यासाठी सपना उठली होती. बहुतेक आता तिनं राहुलला गोड बोलून लांब ठेवायचं ठरवलं होतं आणि आता राहुल त्यातच खुश होता आणि खुश होऊनच मुंबईला गेला. ती त्याच्याजवळ तर येते हेही नसे थोडके असं त्याला वाटलं. आणि सकाळ झाली. रोहित एक्सरसाइज करायला लागला, पण खिडक्या बंद करून. शक्य तितका तो सपनाच्या नजरेपासून वाचत होता. त्याचं लक्ष एका पाकिटावर गेलं आता. त्यानं ते उघडलं तर आतमध्ये एक से बढकर एक अशा सुंदर मुलींचे दहा पंधरा फोटो होते आणि त्याच्या पाठीमागे त्यांचं वय, नाव आणि लिहिलं होतं. आणि कुणी आमदाराची मुलगी, कुणी खासदाराची, कुणी कारखानदाराची, तर कोणी शिक्षण सम्राटाची. कशाला हवेत असं म्हणून राहुलने ते सगळे फोटो घेतले आणि डस्टबिनमध्ये टाकले आणि म्हणाला, स्वाहा, यांच्या नादी लागून फास लावण्यापेक्षा मी देशासाठी शहीद होणं पसंत केलं असतं. लव, लग्न, लोचा कशाला पाहिजे? आणि हे लव, मॅरेज, मुलं, संसार अँड ऑल सगळा फालतूपणा. मुलींनो, दुसऱ्या कुणाचं तरी आयुष्य बरबाद करा आणि मला सोडा असं म्हणून कानात एअरपॉड घातले आणि पुन्हा एक्सरसाइज करायला लागला.